ऐरोली येथे देशमुख मराठा समाज मंडळाचे 18वे स्नेहसंमेलन व वधूवर परिचय मेळाव्याचे शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी श्री संत गजानन महाराज मंदिर, सेक्टर 19 येथे सकाळी 11 वाजता ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या वेळेत आयोजन करण्यात आले होते. लग्नास उपवर अशा अनेक मुला मुलींनी व पालक वर्ग यांनी कार्यक्रमासाठी आपली नोंदणी केली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांचे आगमन होताच मान्यवर व पाहुणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून व तसेच स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव देशमुख व राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी वार्षिक स्नेहसंमेलन पुस्तिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित केली. व्यासपीठावर मान्यवरांनी देशमुख मराठा समाजाविषयी मार्गदर्शन केले व व्यासपीठावर येऊन मुला मुलींनी व त्यांचे पालक यांनी आपला परिचय दिला. तसेच त्यांचे गुलाबाच्या फुलांनी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात संमेलनामध्ये समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमामध्ये स्नेहभोजन आयोजन करण्यात आले होते. आलेल्या सर्व पाहुणे व समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा स्वाद घेतला. मंडळाचे अध्यक्ष श्री विठ्ठलराव देशमुख म्हणाले की मुंबईतील देशमुख बांधवांना एकत्र करून त्यांच्यामध्ये स्नेहभाव निर्माण करणे हा या मंडळाचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
आणि काय सांगाल?
आजचा विदर्भस्तरीय देशमुख समाज वधूवर परिचय मेळावा ही आजची काळाची गरज आहे, कारण की अशा या काळामध्ये आपले गाव सोडलेले बरेच समाज हा मुंबईच वास्तव्यास आहे, परंतु या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांना आपल्या नातेवाईकाशी, आपल्या समाजाशी जोडण्यासाठी हा एकमेव दुवा आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम हा समाजाच्या वधूवर परिचय मेळावा हा त्यांच्या लग्न जुळण्यासाठी हा उपयुक्त असा हा मेळावा आहे.
काय सांगाल, काय म्हणजे काय ना आवाहन करता या आजच्या नवीन?
आजच्या या दिवशी मी वधू आणि वरांना दोघांनी असं आवाहन करतो की दोघांनीही आपल्याला विचार जुळणारे कुटुंब निवडावे. केवळ पैसा जास्त आहे म्हणून याचा एकांगी विचार न करता समाजाच्या दृष्टिकोनातून कुटुंब व्यवस्था मजबूत होण्यासाठी, समाज मजबूत होण्यासाठी आपण वैचारिकदृष्ट्या निवड करावी. दोघांचेही मनोमिलन झाले पाहिजे आणि त्यांचा विवाह हा समाजासाठी आदर्श विवाह म्हणून राहिला पाहिजे, अशी माझी आजच्या दिवशी सूचना आहे.
देशमुख वधूवर मेळावा मुंबई ऐरोली येथे जो आयोजित झालेला होता तो अतिशय छान पद्धतीने आयोजित आणि इतक्या वर्षापासून तो होतो आहे आणि इथून प्रोत्साहन घेऊन महाराष्ट्रामध्ये तो सगळीकडे सुरू झालेला आहे आणि हीच या वधूवर मेळाव्याची फलश्रुती म्हणावी. आणि मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे एवढ्या धावपळीच्या याच्यामध्ये इतके लोक इथे उपस्थित होते आणि सर्वांचा उत्साह वाखाणण्यासारखा होता आणि मुला मुलींची उपस्थिती होती आणि यातून नक्कीच यातून यश मिळेल या उद्योजक आपल्या वधूवर मेळाव्याला आणि विवाह नक्कीच जमतात यातून आणि ही समाजाची आजची गरज आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगते. प्रत्येक मुलगी आज म्हणते की त्या मुलाचा फ्लॅट असायला पाहिजे, तो वेल सेटल असायला पाहिजे, पण तू पण आता त्या एक मुलगा म्हणून तू त्याच्याकडे बघ की तू आज तू काय कमावते आहे, तूही शिकलेली आहे, तोही शिकलेला आहे, मग तू किती कमावलं, मग त्याच्याकडून फ्लॅटची पुढचे सर्व वेल सेटल असण्याची अपेक्षा का करते? त्याने त्याच्या वडिलाच्या प्रॉपर्टीवर वेल सेटल असावं का? त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करणारा तो असावा, एवढीच तुझी अपेक्षा असावी, असं मला मुलींना संदेश द्यावा असं वाटतं.
नमस्कार, माझे नाव गणेश देशमुख. मी गुजरात बडोदावरनं आलो आहे. माझं मूळ गाव नाशिक देवळाली. आम्ही देवळालीचे देशमुख आहे. मी इथं वधूवर परिचय मेळाव्यात आलो होतो, पण मला अतिशय खूप छान आयोजन आहे. विदर्भ देशमुख मराठा समाज मंडळाच्या ने खूप छान आयोजन केलेलं आहे. मला खूप बरं वाटलं. व्यासपीठावर मी गेलो, माझं इंट्रोडक्शन दिलं मी, मला खूप छान वाटलं. असे आयोजन प्रत्येक जागेवरती मला वाटतं प्रत्येक जागेवर झालं पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्रात आपला देशमुख समाजाचं असं आयोजन झालं पाहिजे. खूप छान आयोजन, याच्याने आपल्यामध्ये आपुलकी वाढेल आपल्या पोरांना पोरींना जे पोरं मिळत नाही का मुली मिळत नाही त्याची समस्या त्याचं समाधान होईल आपलं. आणि त्याबद्दल मला असं वाटतं की हे असे मेळावे खूप जास्तीत जास्त असे मेळावा झाला, आपला आपला समाज वाढला पाहिजे आणि एकत्र आला पाहिजे. आपला समाज एकत्र नाही हाच प्रॉब्लेम आहे. आपला समाज जर एकत्र आला तरच आपला उद्धार होईल. आपण का मारवाडी समाज एकत्र आहे, गुजराती समाज एकत्र आहे, सिंधी समाज एकत्र आहे, मुस्लिम समाज एकत्र आहे, पण आपला समाज इथं मराठी एकमेकांचे पाय ओढण्यामधनं वर येत नाही. त्याच्यामुळे काय होतं का आपल्यालाच नुकसान होतं, आपल्या समाजाला नुकसान होतं. आपण एकत्र आलो तरच आपल्याला फायदा आहे. नेता आहे, सगळे पॉलिटिशियन, बिल्डर हे सगळं आपला उपयोग करून घेतात, मग आपल्याला सोडून देतात. त्या कारण त्यांना माहिती आहे कारण आपल्याकडनं काम कसं करून घ्यायचं. आपल्याला एकमेकांमध्ये भांडणं करून आपल्यामधलं काम करून घेतात. त्याच्यापेक्षा आपण आपला समाज एकत्र करून आपण त्याच्यातनं लिडरशिप निर्माण केली, आपण आपल्या समाजातला माणूस मोठं पुढं आणला. जसं माझे काका आहे वल्लभराव तेजराव देशमुख, आता ते 25 वर्षापासून बियाणे महामंडळामध्ये निवडून येतात. ते तसं आपला एखादा माणूस प्रत्येक जागेवर आपला देशमुख माणूस आला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
आव्हान करते.
माझं नाव क्षितिजा पंजाबराव देशमुख. मी नाशिक जिल्ह्यातून आली आहे आणि खरंच खूप उत्कृष्ट उत्कृष्ट प्लॅटफॉर्म आहे आणि असे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे. याच्यात मुला-मुलींना दोन म्हणजे फॅमिलीजला, आई-वडिलांना, पालकांना एकत्र येता येतं, बघता येतं, एकमेकांच्या अपेक्षा एक्सपोज करता येतात, एक्सप्लोअर करता येतात आणि एक चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण आपल्या समाजातले, देशमुख समाजातले लोक एकत्रित होतो, भावना व्यक्त होतात, एक पॉझिटिव्ह एनर्जी परत एक्सपांड होते, एक समाज एकत्र होतो. चांगलं आहे. मला कार्यक्रमात येऊन चांगलं वाटलं.
पण आपण
नाही, म्हणजे वैयक्तिक मुलगी म्हणून माझ्या अशा काही अपेक्षा नाही आहेत, पण अशा त्याला काही दोघी कारणं आहेत. पूर्वी काही कारणांमुळे मुलींचे तसे मतं बनलेली आहेत, पण आता असं काही नाही आहे. मुली स्वतः कमवत्या आहेत, त्यांना काही मुलांच्या प्रॉपर्टीची गरज नाही आहे. मला नाही वाटत असं काही आहे. म्हणजे ॲटलिस्ट कमवत्या मुलींना तरी काही गरज नाही आहे. पण हा दोघी बाजूंचे प्रोज अँड कॉन्स आहेत, ते असं आहे.
देशमुख मराठा समाजाच्या वतीनं दरवर्षीच्या 1 जानेवारी म्हणजे पहिल्या आठवड्यात आम्ही देशमुख मराठा समाजात स्नेहसंमेलन आयोजित करीत असतो. यावर्षीसुद्धा 6 जानेवारी रोजी संत गजानन महाराज मंदिर सेक्टर 19 येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त वधूवर मेळावा, गुणविद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला जवळजवळ 200-300 समाज बांधव उपस्थित होते आणि कमीत कमी वधूवरसाठी परिचय देण्यासाठी आपल्या स्टेजवर येऊन प्रत्येक मुलांना मुलींनी या ठिकाणी स्टेजवर आपला परिचय दिला आणि चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला जवळजवळ 300-400 समाज बांधव उपस्थित होते. या पुढच्या वर्षी याहीपेक्षा चांगल्या जोरात आणि चांगल्या प्रमाणे आम्ही हा कार्यक्रम वधूवर परिचय मेळावा आयोजित करणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्या ज्या भरपूर आम्हाला या ठिकाणी आम्ही समाज बांधवांनी मदत केली आहे, ज्यांनी त्यांनी मदत केली आहे त्यांचे आम्ही आभारी आहोत.
Sweet and
धन्यवाद.